महिलांनो किंवा गावातल्या कुठल्याही महिला असतील किंवा शहरातले कुठलेही पुरुष असतील तो हा व्यवसाय करू शकतात. त्यामध्ये साईज प्रमाणे तुम्ही प्राइस लावू शकता. त्यातले त्यात तुम्ही कस्टमरला आपलं म्हणजे जे माल आहे ते पटकन तुम्ही सेल कसं करू शकता ते सुद्धा तुम्ही त्यांना सांगू शकता. या साईडला तुम्ही बघू शकता किड्स वेअरचं कलेक्शन आहे खूप सुंदर. या ठिकाणी एवढं स्वस्त आणि चांगल्या प्राइस मध्ये मिळतं. आता हे कॉन्सेप्ट तुम्ही बघू शकता. हेच कॉन्सेप्ट जर आपण बाहेर घ्यायला गेलो तर आपल्याला जवळजवळ म्हणजे की हजार प्लस मिळतं, पण नाही, एवढं स्वस्त आणि सुंदर कलेक्शन तुम्हाला अजमेरा फॅशन देतं. आणि मेन तर म्हणजे Vyavsay Marathi हे पेज त्यासाठी आहे की तुम्ही आपला व्यवसाय स्टार्ट करा. ऍटलिस्ट काय असं ना, व्हिडिओमध्ये जी माहिती असते ती माहिती ऐकल्यानंतर बऱ्याच लोकांना थोडंसं उत्साहित वाटतं की नक्कीच आपण व्यवसाय करू शकतो. जसं तुम्ही हे कॉन्सेप्ट बघत आहात वेस्टर्न वेअर मध्ये आहे आणि खूप सुंदर जीन्स पॅटर्न मध्ये तुम्हाला हे कॉन्सेप्ट या ठिकाणी मिळून जाणार आहे. इथे आल्यानंतर सर्व कलेक्शन आपल्याला बल्क वाईज घ्यायचे, सिंगल पीस कुठलाच नाही मिळत. त्याचप्रमाणे आपण इथे बघूया हँगिंग केलेले आहे त्या ठिकाणी वेगवेगळ्या कॉन्सेप्ट प्रमाणे. जसं तुम्ही हे बघू शकता याच्यासोबत तुम्हाला टोपी पण म्हणजे की कॅप मिळणार आहे फ्रॉक सोबत, अगदी सुंदर आणि एकदम युनिक. आता शोरूम मध्ये आपण जर घ्यायला गेलो तर जवळजवळ नुसतं डमीला वेअर केलेलं असतात तरी त्याची प्राइस लगेच वाढून जाते. मग तुम्हाला जर असं काहीतरी वेगळं डोक्यात लिटी लावून आपला व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर असे कॉन्सेप्ट ठेवणं खूप गरजेचं आहे. त्याचप्रमाणे अजून या ठिकाणी बघू शकता कॉटन मध्ये चिकनकारी वर्क मध्ये तुम्हाला हे जे आहे पॅन्ट आणि याच्यासोबत तुम्हाला शर्ट पॅटर्न मिळून जाणार आहे. इतके ऑसम कलेक्शन आहे या ठिकाणी की न सांगता कस्टमर चांगला चांगली मार्जिन आपल्याला देऊन जात असतं. कारण कसं असतं ना, कस्टमर बरेच हुशार असतात. कस्टमर चार दुकान फिरतात आणि मग आपल्या दुकानात येत असतात. म्हणून तुम्हाला कस्टमरला कन्व्हिन्स करण्याची सुद्धा जास्त गरज नसते. म्हणून तुम्ही क्वालिटी पण बेस्ट ठेवा. त्यासोबत आपण एक कलेक्शन बघणार आहोत. हे बघू शकता खूप फॅन्सी आणि सुंदर मटेरियल आहे. या ठिकाणी तुम्हाला जर डेली वेअरच्या हिशोबाने हवं असेल किंवा कोणाला गिफ्ट करण्याच्या हिशोबाने हवं असेल तरी तुम्ही या ठिकाणातून पर्चेसिंग करू शकता. आणि त्यातले त्यात जर तुम्हाला फ्रँचायझी घ्यायची असेल तर ते पण तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन देत असतं अजमेरा फॅशन. तुम्ही बघू शकता लिटिल विंग्स ही एक फ्रँचायझी आहे अजमेरा ट्रेंड्सची. तर अजमेरा फॅशन तुम्हाला याची सुद्धा पूर्ण डिटेल्स देत असतात. जर तुम्हाला स्पेसिफिक फक्त लहान मुलांची जर फ्रँचायझी घ्यायची असेल तर इथे आल्यानंतर सुद्धा तुम्हाला परिपूर्ण माहिती मिळत असते आणि बेस्ट ऑप्शन तुमच्यासाठी खरंच ते आहे. जर तुम्ही एक छोटा व्यवसाय करण्याची इच्छा बाळगत असाल तर फ्रँचायझी घेणं खूप सोपं आहे. म्हणजे फ्रँचायझीचा अर्थ सुद्धा जर कोणाला माहिती नसेल तर ते सुद्धा तुम्हाला समजवलं जातं. म्हणजे की एक छोटंसं सिंपलचं उदाहरण सांगते फक्त, म्हणजे की आपल्या समोर ताट येत आहे लगेच आपल्याला जेवण करायचंय, इतकं म्हणजे की रेडी टू it असं फ्रँचायझीचा अर्थ असतो. जसं तुम्ही हे बघू शकता खूप सुंदर तुम्हाला प्रिंटेड मध्ये हा जो आहे वेस्टर्न वेअर मिळून जाणार आहे आणि इथे वेगवेगळे कॉन्सेप्ट सुद्धा मिळत असतात. म्हणजे इथे आल्यानंतर तुम्हाला बल्क वाईज घ्यायचे, सिंगल पीस कुठलाच नाही मिळत. म्हणजे की तुम्ही जर साडी घेत असाल, kids wear घेत असाल, मेन्स वेअर घेत असाल तर या ठिकाणी तुम्हाला टोटल कलेक्शन मिळत असतात. ते पण सेट वाईज इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सेल्स पर्सन दिलं जातं. इथे तुम्ही बघू शकता खूप सुंदरसा पॅटर्न तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये बॉटम आहे आणि वेस्टर्न वेअर सारखं तुम्हाला इथे जे आहे टॉपचं कॉन्सेप्ट दिलेला आहे. तुम्ही बॅक साईडला सुद्धा बघू शकता कस्टमर चालू आहेत लाईव्ह. तर प्रत्येक काउंटर मध्ये कुठलं ना कुठलं कस्टमर आलेलं असतं. तर मंडळी तुम्ही सुद्धा एकदा येऊ शकता, इथे व्हिजिट करू शकता. ते पण अजमेरा फॅशन सोबत जोडून व्हिडिओ कॉलची फॅसिलिटीज मिळत असते. जर तुम्हाला घरून मागवायचं असेल तर व्हिडिओ कॉलचं बेस्ट ऑप्शन आहे तुमच्याकडे. मंडळी आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.